मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News. संगमेश्वर महादेव मंदिरामध्ये शिवरात्री निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. सावरगाव येथील अतिप्राचीन संगमेश्वर महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्री निमित्ताने महाअभिषेक, कीर्तन, महाप्रसाद वाटप तसेच खिचडी वाटप अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गंगा गोदावरीच्या तीरी हे अतिप्राचीन संगमेश्वर महादेव मंदिर आहे. नाशिककरांनी महाशिवरात्री निमित्ताने या मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी भाविकांनी, नागरिकांनी दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
धन्यवाद देतो. हरी जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी क्षमा अपराध महाराज तुम्ही पिता. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही पिता.
स्वप्नील भाऊ, हात लावा, हात लावा. बाबा समोर बघा.
Yes, okay.
म्हणून तसंच नाशिकला कपालेश्वराचं महत्व आहे. कपालेश्वरासमोर नंदीला गुरु मानलेलं आहे शंकरानं आणि ते एक नाशिकचं स्थान आहे. त्याच पद्धतीनं नाशिकला इथल्या गंगापूर धरणाजवळ सावरगावच्या पंचक्रोशीमध्ये संगमेश्वर हा एक मोठं जुनं असं प्राचीन स्थान आहे. या ठिकाणी नित्यनियमाने जे सगळे उत्सव साजरे होतात, त्याच पद्धतीनं आज महाशिवरात्रीच्या सणाच्या निमित्तानं इथल्या संगमेश्वराच्या मंदिराचं कलशारोहण समारंभ आज आयोजित केलेला होता. त्यामुळं सगळे भाविकगण मोठ्या संख्येनं नाशिकमधून आज या ठिकाणी येतात. एरवी सुद्धा नाशिकमधून दर सोमवारी म्हणा, एकादशीला म्हणा किंवा इतर वेळेला सुद्धा या ठिकाणी या दर्शनार्थ या ठिकाणी असलेली मच्छिंद्रनाथाची या ठिकाणी जी दत्ताची धुनी असते त्याचं दर्शन असेल, इथलं मारुतीरायाचं दर्शन असेल किंवा या ठिकाणी असलेलं काळभैरवाचं मंदिर असेल त्याचं पूजन असेल, आणि त्याचबरोबर संगमेश्वराचं महत्त्वाचं स्थान या ठिकाणचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर प्रसन्न वाटतं. इथला आशीर्वाद घेऊन गेल्यानंतर आपलं जे मनातलं इप्सित असतं ते या ठिकाणी भक्तांचं साध्य होतं, असा इथला विश्वास आहे. इथल्या ज्या सगळ्या स्वामीजींनी आणि त्यांच्या सहकार्यांनी इथला परिसर हा जो इथला पवित्र ठेवलेला आहे, स्वच्छ ठेवलेला आहे, आध्यात्मिक धार्मिक वातावरण इथलं चांगलं ठेवलेलं आहे, त्यामुळे इथे यायला सगळ्यांना चांगलं वाटतं, बरं वाटतं. आज महाशिवरात्रीचं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्हाला या ठिकाणचं दर्शन झालं, चांगला आशीर्वाद मिळाला, त्याबद्दल स्वामीजींना धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो.
आज महाशिवरात्री म्हणजे हिंदू धर्मातील एक पवित्र दिवस. या दिवशी या संगमेश्वर या ठिकाणी आम्ही सहकुटुंब सहपरिवार दर्शन घेतलं आणि बाबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी अतिशय प्रसन्न वातावरणात या ठिकाणी मोठ्या उत्साहात आज महाशिवरात्री साजरी होत आहे. मी सर्व नाशिककरांना आवाहन करेल की या ठिकाणी अतिशय आल्यानंतर प्रसन्न वाटतं आणि आपल्या मनातले जे काही स्वप्न असतात, जे काही असतं ते पूर्ण होतं. आपण देखील या ठिकाणी यावं आणि या भागातील आपल्या संगमेश्वराचं दर्शन घ्यावं अशी मी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.